नमस्कार, माझं पुलप्रेमच्या नवीन व्हिडिओत मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे मैत्री दिन. पुलंना अनेक मित्र होते, त्यांच्याबद्दल आपण नंतर ऐकणारच आहोत. पण पुलंच्या आयुष्यातली त्यांची त्यांच्या मनात सतत असणारी, त्यांच्या सोबत असणारी अशी त्यांची प्रिय सखी, मैत्रीण, अर्धांगिनी, सहचारिणी अर्थात सुनीताबाई देशपांडे. सुनीताबाई सुद्धा लेखिका आणि सामाजिक कार्यकर्त्या होत्या. इतकंच नाही तर त्यांनी पुलंसोबत अनेक नाटकातही कामं केली. सुनीताबाईंनी सुंदर मी होणार या पुलंच्या नाटकात दीदीराजे ही मध्यवर्ती भूमिकाही केली. त्यांनी राम गबाले दिग्दर्शित वंदे मातरम ह्या चित्रपटातही काम केलं. सुनीताबाईंनी पुलंसोबत गोवा मुक्ती संग्रामालाही पाठिंबा दिला.
कॉलेज सोडून बेचाळीसच्या चळवळीमध्ये स्वतःला झोकून देणाऱ्या सुनीता ठाकूर नावाच्या एका बुद्धिमान आणि संपन्न घराण्यातल्या मुलीला असा हा गरिबीचा वसा घ्यावा, माझ्याशी संसार करायला असं का वाटलं? काय पंचावन्न रुपयामध्ये सहा सात जणांच्या संसाराचा गाडा मी त्यावेळेला ओढत होतो. काही ब नाव आहे, यश आहे असंही काही नव्हतं. अशा या माझ्यासारख्या माणसाविषयी तिला ओढ का वाटावी? आणि गेली छत्तीस वर्ष माझ्या आयुष्यातली मार्गदर्शक, माझ्या साहित्य, नाट्य वगैरे कलातली सहकारिणी, त्याच्यानंतर माझे अकाउंटंट, मॅनेजर, सगळं काही. एवढंच नव्हे तर स्त्री पुरुषासाठी ज्या ज्या म्हणून संसारात खस्ता काढते त्या खस्ता काढणारी म्हणून तिने का म्हणून माझ्याबरोबर राहावं? खरंच ही का ओढ वाटली, ती का आजपर्यंत टिकून आहे, हे मला कोडच आहे.
ते म्हणतात ना, मेड फॉर ईच अदर. सुनीताबाईंनी पुलंची प्रत्येक प्रसंगात, सुखात दुःखात अगदी मनापासून साथ दिली. आणि त्यांच्याच म्हणजे सुनीताबाईंनी लिहिलेल्या आहे मनोहर तरी या पुस्तकात आपल्याला पुलं आणि सुनीताबाई यांच्या नात्याविषयी अगदी सविस्तर वाचता येते. तेव्हा तुम्हाला वेळ मिळाला किंवा संधी मिळाली तर हे पुस्तक नक्की वाचा. तेव्हा हसा आणि हसवत राहा.